ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचन मालेतील तिसरं प्रवचन, आणिक साधन दुजे नाही, याचा भाग पहिला. संकल्पित प्रवचन मालेमधला आजचा सेवेचा तिसरा दिवस आहे. गेले दोन दिवस आपण अत्यंत आत्मीयतेनं प्रवचन ऐकून घेतलेत, याबद्दल प्रथमतःच मी आपणा सर्वांचे मनःपूर्वक आभार मानतो. काल जसा गीता जयंतीचा दिवस होता तसा आज भागवत एकादशीचा दिवस आहे. पुण्यपावन असणारा आजचा दिवस, याचाही काही एक महिमा आपण ध्यानामध्ये घेतला पाहिजे. भागवत कोणाला म्हणायचं, भागवताची वैशिष्ट्य काय, याचा प्रारंभी थोडा विचार करू आणि नंतर आपल्या विषयाकडे वळू. भागवत ग्रंथामध्ये भागवताची व्याख्या अशी दिलेली आहे, जो देहभावाचा त्याग करून विश्वात्म भावामध्ये रमतो तो भागवत, आणि भागवतामध्ये भगवत प्राप्तीचे भगवंतांनी जे उपाय सांगितलेत ते उपाय निष्ठेनं जो आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो तो भागवत. अशा तऱ्हेची भक्ताची व्याख्या भागवतामध्ये केलेली आहे. ज्या भगवंताला जाणण्याकरता जे जे उपाय केले जातात ते ते उपाय म्हणजे साधना. भगवंतांना आकळण्याचे, समजून घेण्याचे भागवतामध्ये कोणते उपाय सांगितलेत? तर पहिला संकेत त्यांनी सांगितला, काया वाचा मनानं इंद्रिय बुद्धी किंवा आत्मा या सर्वांच्या द्वारा जे जे कर्म केलं असेल ते ते सगळं परमात्मा नारायणाला समर्पित करा, म्हणजे परमेश्वराची तुमच्यावर कृपा राहील. सकलम परस्मै नारायणाय. जी जी काही कर्म करता ती ती सगळी भगवंताला अर्पण करा, म्हणजे नकळत तुमच्या हातून श्रेष्ठ दर्जाचं तप आपोआपच होईल आणि त्या तपावर भगवंत प्रसन्न होईल. दुसरी गोष्ट सांगितली आचरणाची. जगामध्ये आपल्याहून दुसरं कोणी परका आहे असं मानू नका, सारं काही आपणच आहोत असं माना. आणि असं मानायला लागलात तर जे जे प्राणी मात्र दिसतील त्या त्या ठिकाणी तुमचं रूप पाहण्याची प्रक्रिया आपोआप घडायला लागेल. तुकाराम महाराजांच्या एका अभंगात आहे, तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे.
माझीच अनंत रूपं या विश्वामध्ये पसरलेली आहेत आणि नंतर द्वैत टाकून द्यायचं आणि एका भगवंताचीच ही रूपं आहेत आपणासकट असं मानायला, असं अनुभवायला सुरुवात करायची. म्हणजे परमेश्वराला तुमच्या सेवेचा खराखुरा आनंद होईल आणि तो परमात्मा तुमच्यावर प्रसन्न होईल. तिसरी गोष्ट सांगितली, एकाग्र मनानं त्या परमात्म्याला शरण जा आणि त्याचीच भक्ती करा. परमात्म्याचे आपण उपासक आहोत, परमात्म्याचे आपण भक्त आहोत, त्याची कृपा व्हावी म्हणून आपण साधना उपासना करतो आहोत. हा भाव अखंड मनामध्ये असला पाहिजे. आणि चौथी गोष्ट त्यांनी सांगितली, गुरु, आत्मा, परमात्मा या सगळ्यांना एकच मानून भजन करा. संत, गुरु, आत्मा, ईश्वर, भगवंत सगळं एक आहे. त्या ठिकाणी द्वैत नाही, विपरीतपणा नाही. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट सांगितली ती ही की संतांची आणि सद्गुरूंची महती ओळखा, त्यांना शरण जा. या पाच गोष्टींचं आचरण केलं की तुम्हाला सर्वार्थाने भागवत धर्माची प्राप्ती झाली. तुम्ही भगवत भक्त झालात, भागवत झालात असं भागवतकारांनीच सांगून ठेवलेलं आहे. आज इथंच थांबूया. या प्रवचनातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.